धक्कादायक, अचलपुरात विजयाचा जल्लोष रक्ताळला. विजयी उमेदवारावर प्राणघातक हल्ला. अमरावती CS24 news प्रतिनिधी. लोकशाहीच्या उत्सवात एकीकडे विजयाचा गुलाल उधळला जात असतानाच दुसरीकडे पराभवाच्या रागातून रक्ताचा सडा पडल्याची धक्कादायक घटना अचलपूरमध्ये घडली आहे. अचलपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर होताच विजयी उमेदवारावर विटांनी भीषण हल्ला करण्यात आला असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. अचलपूर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 4 ब मधून अब्दुल सलीम अब्दुल सादिक, वय 42, हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. सोमवारी निकाल लागल्यानंतर परतवाडा येथील हबीबनगर भागात त्यांच्या विजयाचा जल्लोष सुरू होता. कार्यकर्ते आणि समर्थक ढोल ताशांच्या गजरात आनंद साजरा करत असतानाच पराभूत उमेदवाराच्या समर्थकांनी अचानक जमाव करून विजयी उमेदवार अब्दुल सलीम यांच्यावर विटांनी हल्ला चढवला. हल्ला इतका भीषण होता की त्यात अब्दुल सलीम यांना गंभीर दुखापत झाली आहे. या प्राणघातक हल्ल्यामुळे आनंदाच्या वातावरणाचे रूपांतर भीती आणि तणावात झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. तक्रारदार अब्दुल सलीम अब्दुल सादिक. ठिकाण हबीबनगर, परतवाड. पीडित उमेदवाराच्या तक्रारीवरून पोलिसांनी हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. निवडणुकीत जय पराजय हा खेळाचा भाग असतो, मात्र पराभव पचवता न आल्याने लोकप्रतिनिधीवर अशा प्रकारे शारीरिक हल्ला करणे ही लोकशाहीसाठी अत्यंत चिंतेची बाब असल्याचे बोलले जात आहे. या घटनेमुळे अचलपूरमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता असून नागरिकांकडून या हिंसक कृत्याचा निषेध केला जात आहे. बघत रहा CS24 news, प्रत्येक बातमीवर आमची नजर.